पेण उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी साहेब यांच्या कार्यालयात बेमुदत उपोषण. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात शेतकऱ्याच्या बेमुदत उपोषणासंदर्भात. रिलायन्स गॅस लाईन शेतकरी प्रकल्पग्रस्त यांच्या वतीनं बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. गेली सात वर्षापासून रिलायन्स या कंपनीने अनेक शेतकऱ्याची फसवणूक केलेली आहे. शेतकऱ्याच्या शेतातून गॅस लाईन टाकण्यात आली, याबाबतचा शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाही. शेत प्रकल्पग्रस्त शेतकरी संघर्ष समिती अध्यक्ष विजय परशुराम पाटील, उपाध्यक्ष चंद्रकांत सीताराम घासे यांचा बेमुदत उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. प्रशासनाने अद्यापही दखल घेतलेली नाही किंवा कुठल्याही सुविधा संबंधितांनी पुरवल्या नसल्याचे शेतकऱ्याचे म्हणणे आहे. पी एम न्यूजकरिता मी राम बीडकरसह रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.
तर दादा, आज मला सांगा, आज जे उपोषणाला आपण बसलात, आपला तिसरा दिवस चालू आहे, त्या तिसऱ्या दिवसाच्या कालावधीमध्ये आत्तापर्यंत आपल्याला शासनाकडून काय निर्णय मिळाला किंवा शासनाने काय आश्वासन दिलं की आपण जे उपोषण करताय, शेतकऱ्यांच्या जमिनीचं जे काय ना नापीक झालं आहे, ना नुकसान झालं आहे, त्याची भरपाई तुम्हाला मिळाली नाही आणि त्यानुसार तुम्ही उपोषणाला बसलात, तर त्या दादा काय सांगाल तुम्ही?
काल आम्ही दोन वीस तारखेपासून उपोषणाला बसलेलो आहे. काल संध्याकाळी प्रांताधिकारी, सक्षम अधिकारी आणि कंपनीचे अधिकारी इथे येऊन गेले, पण त्यांनी फक्त प्राथमिक चर्चा केली की जे काय विषय आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत ते आम्ही वरिष्ठांना कळवतो, एवढंच फक्त आम्हाला बोलले. कधी कळवतो काय, कधी याच्या पुढची काय त्यांनी तारीख दिली नाही किंवा आम्ही दोन दिवसात किंवा एक दिवसात तुम्हाला अहवाल सादर करतो किंवा तुमची बैठक घेतो, हे त्यांनी आश्वासन असं काहीच दिले नाही. फक्त आम्ही वरिष्ठांना कळवतो एवढीच फक्त त्यांनी माहिती दिली आम्हाला.
दोन हजार सतरापासून जी पाईपलाईन गेलेली आहे त्यापासून तुम्हाला काही नुकसान भरपाई मिळाली का अगोदर?
दोन हजार सतराला जी त्यांनी ठरवलेली तोंडी आणि लेखी त्या पद्धतीने आम्हाला त्यांनी अजिबात मोबदलाच दिलेला नाही. जे काही दिलेले आहे, काही लोकांना तुटपुंजी रक्कम दिलेली आहे, तर काही लोकांना जास्त प्रमाणात रक्कम दिलेली आहे. तर जे आंदोलन करते शेतकरी आहेत पेणमधले, खालापूरमधले, त्यांना एक ठराविक रक्कम दिली, काही लोकांना एकही रुपया मोबदला दिलेला नाही.
तुम्ही नाव सांगा साहेब तुमचं.
मी विजय पाटील, मी शेतकरी संघटना अध्यक्ष आहे आणि आता गेली वीस तारखेपासून आम्ही इथे बेमुदत उपोषणाला बसतोय. एक सात वर्ष आमचा संघर्ष हा चालू आहे.
तर आता बघत आपण सात वर्षापासून हा संघर्ष चालू आहे शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांच्या जमिनी रिलायन्स कंपनीने नापीक करून ठेवल्यात. काही लोकांना मोबदला मिळाला तर काही लोकांना मोबदला मिळाला नाही. अशा संदर्भात हे आंदोलन चालू आहे. शासन दरबारी याची काय दखल घेतली जाईल हे पुढे बघूया आपण. आता पी यू पी एम न्यूजसाठी संजय गायकवाड, रायगड.